HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
या महानगरपालिकेमध्ये शूटिंग चालू राहू द्या, ही पूर्ण मालेगावला दाखवायची मला शूटिंग.
हो. होईल, मी सांगतो ना.
मला एक मिनिट, त्याच्या समोर कॅमेरा समोर बोला ना, पत्रकार आहे आणि पत्रकारांसमोर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल.
हो. अरे हो ना.
या मालेगाव शहरामध्ये काय चाललंय, कोणत्या प्रकारचा कारभार चाललाय, प्रशासक किती चांगल्या प्रामाणिकपणे काम करताय, अकाउंटंट किती भारी काम करतायत, हे जनतेला दिसू द्या का आपले प्रशासक अडीच तीन वर्षापासून काय काम करताय आणि त्यांच्या अखत्यारीत तुम्ही काय काम करताय.
येऊ द्या ना, पाटील साहेब आले का बोलतो ना.
मी त्यांच्याकडे पण जाणार आहे आता. मला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे जे डे बुक असतं त्या डे बुकचा अर्थ काय हे मला पहिले समजून सांगा. तुम्ही डे बुक म्हणजे काय?
कडनं आलेले जे काही अ, नोंदी असतात त्या त्याच्यात ओढावं लागतात. ज्या खात्यांवर ज्या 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 खात्यां ते हो, दोन्ही पण दोन्ही असतात त्याला.
जे आलेले पैसे ते लिहावं लागतात, जे गेलेले ते लिहावं लागतात, याला काही मर्यादा?
डे टू डे असतात, डे टू डे असतात
मर्यादा डे बुक म्हणजे काय? डे म्हणजे मराठीत तर मला दिवस समजतो, दैनंदिनी.
दैनंदिनी म्हणतात त्याला, दैनंदिनी रोकड
हे किती दिवस पेंडिंग ठेवायला पाहिजे?
नाही, पेंडिंग तसं राहत नाही, पण जर कर्मचारी असला तो त्याच्या सोयीने ते बनवत असतो. जेव्हा आपल्याला त्याच्यातून काही खर्च करायचा असतो तर आपण त्याचा हिशोब टॅली करून घेत असतो.
आज तुमच्या डे बुकची काय परिस्थिती आहे?
मग डेबो कळतं ना आता ते कर्मचारी
किती किती दिवसाचं पेंडिंग आहे?
ते बघतो मी, बघून सांगतो ना तुम्हाला.
तरी पण
एक असेल एक पंधरा दिवसाचं किंवा महिन्याभराचं.
माझ्या माहितीनुसार यांचं डे बुक दीड महिन्यापासून पेंडिंग आहे. दीड महिन्यापासून यांनी आवक जावक केलेली नाही.
आणि कर्मचारी रजेवर आहे,
या आवक जावक मध्ये या आवक जावक मध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे आणि डे बुक मध्ये जी काही नोंद करायला पाहिजे ती नोंद अद्याप झालेली नाही.
आवक जावक नाही ती कर्मचारी.
डे बुक म्हणजे हे अकाउंट, अकाउंट म्हणजे तिजोरीची चावी. या मालेगाव महानगरपालिकेची चावी डिंबर साहेबांच्या हातात आहे आणि ते डिंबर साहेब दीड महिन्यापासून डे बुक कर्मचारी रजेवर आहे असं कारण मला या ठिकाणी देत आहे. जर कर्मचारी एखादा रजेवर आहे किंवा कर्मचाऱ्यांनी नोकरी सोडून दिली तर तुम्ही दीड महिना डे बुक मेंटेन करणार नाहीत का, हा माझा सवाल आहे.
नाही नाही, ते ठीक आहे, तुमचं म्हणणं असं
यामध्ये तुम्ही तुमच्या मर्जीतल्या लोकांचं चेक काढणं, तुम्हाला जे जास्ती पैसे देतील त्यांचं काम करणं, अशा प्रकारचा काम कारभार या ठिकाणी चालू आहे.
पैसे
हा माझा गंभीर स्वरूपाचा आरोप आहे. मी शिवसेना महानगर प्रमुख या नात्याने जबाबदारीने मी आपल्याशी बोलत आहे, कारण की अनेक तरुणांनी, अनेक युवकांनी व्याजाचे पैसे आणून काहीतरी इंजिनियर होऊन त्यांनी कामं घेतलेली आहेत. त्या कामांमध्ये त्या लोकांना ते पैसे तुम्ही वर्ष वर्ष दोन दोन वर्ष देत नाही. सुशिक्षित बेरोजगारांचे तुम्ही हाल करताय आणि एवढे हाल झालेले त्या पोरांचे, आमचेच कार्यकर्ते आहेत ते, त्या पोरांना इंजिनियर झालेले आहेत. इंजिनियर स्वतःचे पैसे लावून त्या लोकांना दीड दीड दोन दोन वर्ष तुम्ही ह्या चकरा मारायला लावता आणि दीड दीड महिना हे डेबुक तुम्ही भरत नाही, याचा काय प्रश्न आहे तो आम्हाला सांगा. आम्ही हा विषय शासन पातळीवर मंत्री महोदयांपर्यंत हा विषय नेणार आणि शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेबांकडून या विषयाची सखोल चौकशी करणार, हे हा इशारा मी आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. चला एक मिनिट, चला तर बरं, दीड महिना त्याला कुठे जो मारताड, चला तर एक मिनिट मारताड इकडे या तुम्ही.
आपण चालतंय ते. आता
साहेब मला एक सांगा, बसा ना तुम्ही, तुम्ही आमचे मायबाप आहेत, अकाउंटचे सगळे मेन आहेत, बसा बसा साहेब बसा. तुमच्या अकाउंटंट साहेबांना पण बोलवा इथे. आता तुम्ही एक काम करा, अकाउंटंट साहेब तुम्ही इकडून घ्या आणि इकडे दाखवा बरं, हे डे बुक किती दिवसापासूनचं पेंडिंग आहे, तीन महिने का चार महिने? हे डे बुक कधीपासून पेंडिंग आहे मला त्याची तारीख सांगा तुम्ही. माझ्या माहितीनुसार तुम्ही इथं दीड ते दोन महिन्यापासून डे बुक रजिस्टर मेंटेन नाही.
राहतं ते
मला तुमच्या हे जे गोपनीय असतं ह्याची सुद्धा मला जाणीव आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की हे गोपनीय आपल्याला कुठे मीडियावर दाखवायचं नाहीये, फक्त यांच्याकडून तोंडी मला काय खरी हकीकत आहे ती जाणून घ्यायची आहे. गेल्या काही दिवसांपासून या टेबलवरचा कर्मचारी गैरहजर आहे आणि तो गैरहजर असल्या कारणाने इतक्या दिवसापासून हे डेबुक पेंडिंग आहे. कधीपासून आहे साहेब हे?
असं वेगवेगळं ओढावं लागतं ना आपल्याला एक एक महिन्याचं.
सचिन भाऊ, तुम्हाला हे तारीख काढायला इतका वेळ लागतोय का?
मग ते एक ठीक आहे, इथं महिना ठेले तर काढली ना.
किती दाखवलं
आता ते
सांगा, तारीख सांगा बरं.
यांनी इथपर्यंत बघितलं ते.
हां, काय कितपर्यंत पाहिलंय?
हां, हे फेब्रुवारी पाहिलं.
फेब्रुवारीपर्यंत.
आता त्याच्या पुढचं ते दुसऱ्याच्यात ओढलं असेल मार्च.
फेब्रुवारीपर्यंत आहे का?
हां, नाही, मार्च दुसऱ्या ठिकाणी ओढलं असेल.
हां,
असं महिना टू महिन्याचं बनवावं लागतं.
म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे. मी तर दीडच महिना म्हणत होतो, चार महिन्याचा विषय, बरोबर आहे का साहेब?
हे हे फेब्रुवारीपर्यंतच आहे. हे फेब्रुवारी
फेब्रुवारीचा आहे.
हा, मग मार्चचं नाही ना?
हां, आता मार्च त्यालाच विचार, ते त्याच्याला विचार लागेल साहेब. मार्च ह्यांनी ओढलेलं.
माझ्या माझा आरोप आहे एकतीस मार्चचं काम अजूनही चालू आहे तुमचं. एकतीस मार्चचं काळं काळं गोरा अजून पण चालू आहे तुमचं.
ठीक आहे ना,
मी तुमच्या माध्यमातून सांगतो, अकाउंटंट साहेबांचा भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस येत आहे, हा माझा आरोप आहे.
तीस मार्च आणलाच नाही.
आणि आयुक्त साहेबांना पण मी आता त्या आयुक्त साहेबांच्याच कॅबिनला आपल्याला जायचं आहे.
तुम्ही आता सांगितलं की भ्रष्टाचारासाठी हे जबाबदार आहे, हे एकटेच जबाबदार आहेत का?
जे जे जबाबदार असतील, आयुक्त असतील तर त्यांना सुद्धा बडतर्फ कर-, करण्याची मागणी करतो आणि तुम्हाला पण बिलकुलच बडतर्फ करण्याची मागणी मी आज या ठिकाणी करतोय बिलकुल. कारण की तुमच्या समोर इथं समोरच आहे ना, इथं कर्मचारी उपस्थित आहेत, स्वतः सांगताय फेब्रुवारीपासून आम्ही मस्टर ओढलेलं नाहीये.
असं.
मी याची तक्रार माननीय मंत्री महोदयांकडे करणार, लेखी स्वरूपात करणार आणि मी नगर विकास विभागाला सुद्धा याची तक्रार देणार.
हां.
आता आपण आयुक्त साहेबांकडे जाऊया याचा या जाब विचारण्यासाठी. आयुक्तांच्या कॅबिनला आता आपल्याला या ठिकाणी जायचं आहे.
साहेब, मी आपल्या कॅबिनला गेलो होतो आत्ता.
द्या द्या द्यायची आवश्यक आहे का?
ऐका ना, मला हे ऑन कॅमेरा याच्यासाठी घ्यायचं आहे की अकाउंटंटचं काम कोणत्या पद्धतीने चालू आहे मालेगाव शहराला दिसलं पाहिजे आणि आपल्या अखत्यारीत ते काम चालू आहे हे बी दिसलं पाहिजे लोकांना.
हां. हां.
साहेब, मी अकाउंटंटच्या कॅबिनला आत्ता जाऊन आलो. मी त्यांना असं विचारलं तर म्हटलं डे बुकचा अर्थ काय? ते म्हणे डेली रजिस्टर करायचं, रोज त्याची नोंद करायची. म्हटलं ठीक आहे, म्हणजे त्याच्यात काय होतं की आवक आणि जावक याचा तो ताळमेळ त्याच्यामध्ये असतो.
बरोबर.
मी जी मला दोन तीन महिन्यापासून लोकांकडून, कार्यकर्त्यांकडून जी ओरड होती की या ठिकाणी आमचे सहा सहा महिने वर्ष वर्ष झालं चेक मिळत नाही, रावण्या करून सुद्धा अकाउंटंट आमचे चेक काढत नाही, ह्या ओरड आमच्याकडे अनेक दिवसापासून येत होत्या, ह्या आमच्या लेवलवर होत्या. मी त्या बाबतीत अकाउंटंटला मी यापूर्वी दहा वेळा भेटलो की साहेब, मालेगाव शहरामधले काही सुशिक्षित बेरोजगार साहेब, जे काही इंजिनियर आहेत, ज्यांनी बी ईची डिग्री सिव्हिल इंजिनियर आहेत, अशा मुलांना मंत्री महोदयांच्या आणि आमच्या माध्यमातून आम्ही कामं दिलेली आहेत. त्यांच्या पायावर आम्हाला त्यांना उभं करायचं आहे. आणि तुमचा तुमचा तर तीस टक्के निधी आहे, सत्तर टक्के आमचा पी डब्ल्यू डीचा निधी असतो. असे सत्तर सात सत्तर तीस अशाप्रमाणे जो निधी आहे याचं वाटप तुमच्या माध्यमातून म्हणजे अकाउंटंट महापालिकेच्या माध्यमातून होत असतं. सुशिक्षित बेरोजगारांना आम्ही पायावर उभं करण्याचा प्रयत्न करतोय, त्या अकाउंटंट त्यांचे पाय कापण्याचं काम करताय. गेल्या अनेक दिवसापासून त्यांना रे फोनवर समक्ष जाऊन विनंती केली, विनवण्या केल्या की या मुलांचे पैसे जर तुम्ही दिले नाही तर हे रस्त्यावर येतील, यांचा तुम्ही कायदेशीर करा ना. ज्याचं पहिले बिल जमा झालं असेल, ज्याचं दुसरं झालं असेल त्याला पहिल्या दुसऱ्या क्रमाने पैसे द्या, पण इथे क्रमवारीची पद्धत नाही, कुठल्या प्रकारची सुसूत्रता नाही. आणि आज एक गंभीर विषय, मी इथं सगळे मीडिया चॅनलवाले लोक इथं उपस्थित आहेत, मी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो साहेब की दीड महिना झाला, दीड डे रजिस्टर मेंटेन नाही.
दीड महिना झाला साहेब, फेब्रुवारीपासून तर आजपर्यंत असं मला वाटत होतं की दीड महिना, परंतु
नाही, मा नाही, मार्च मार्च एंडनंतर क्लिअरच असायला पाहिजे, असलंच मार्चच्या नंतरचं नसेल करायचं, कारण मार्च एंड झाला म्हणजे हां
एप्रिल आणि मे मी दीड ते दोन महिने मी या ठिकाणी, ठीक आहे तुम्ही दीड दोन महिने, तिथं तर आम्हाला फेब्रुवारीपासूनच रजिस्टर दिसलं नाही. ती गोपनीय बाब असल्या कारणाने आम्ही ते कॅमेऱ्यावर घ्यायला पण नाही लावलं आणि त्यांच्याच तोंडाने त्यांनी डिंबर साहेब असतील ते कोण दुसरे सचिन मार्तंड त्यांनीच सांगितलं की फेब्रुवारीपासूनचं इथं दिसत नाही आहे. साहेब दीड दोन महिन्यापासून जर कधी तुमचा रोळ रोज मेळ ताळमेळ नसेल तर याला जबाबदार कोण? हा माझा प्रश्न आहे साहेब तुम्हाला, याला कोण जबाबदार?
आज सांगायचं का याच्यात याच्यात नाही सांगायचं का तिकडे सांगायचं का इकडे सांगायचं आहे?
ए जनतेला सांगा साहेब तुम्ही.
नाही म्हणजे ते चालू आहे का काय?
चालू आहे.
हां, नाही म्हणजे असं बाईटच देऊ का
नाही, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या फक्त, ते, ते चालूच आहे ते. साहेब दीड महिन्यापासून हे रजिस्टर मेंटेन नाही डे बुकचं, याला जबाबदार कोण आणि याचं महत्व काय आहे ते पण तुम्ही आम्हाला पट सांग पटवून सांगा.
डेबुक? नाही, आपण म्हणतात ते बरोबर आहे. डेबुक म्हणजे हे दररोज आलेली आवक आणि झालेला खर्च याचा ताळमेळ बसून ते रेकॉर्ड मेंटेन करायचं असतं आणि मुख्यत्वे ही जबाबदारी अकाउंटंटची असते. म्हणजे आता आपल्याकडं चीफ अकाउंटंट आणि चीफ ऑडिटरची पोस्ट आहे, त्यांचं सनियंत्रण त्या लेखा शाखेवर असतं आणि ते मेंटेन केलं पाहिजे आणि त्या तशा पद्धतीनं त्याच्यावर सह्या आयुक्तांच्या घेतल्या पाहिजे, डे टू डे घेतल्या पाहिजे किंवा आठवड्यातून, पण डे टू डे मेंटेन करणं त्याची जबाबदारी आहे. आता आपण ज्याप्रमाणे म्हणतात की त्या लोकांनी असं सांगितलं, परंतु मार्च एंड ज्याप्रमाणे क्लोज होतो त्याप्रमाणे मार्च एंड क्लोज झाल्यानंतरच आपण पुढचे व्यवहार करत असतो. तरीसुद्धा एप्रिल आणि मे आता दीड महिना त्यानंतर उरकलेला आहे, याच्यामध्ये डे बुक असेल किंवा ज्या स्टॅच्युटरी गोष्टी अकाउंटंटनी नियमित ठेवायच्या आहेत तर आपण सांगितल्याप्रमाणे त्याची मी तपासणी करतो आणि त्याला जी जबाबदार कोणी असेल मग अकाउंटंटच्या खालचा का असेल लेखा विभागाचा किंवा स्वतः अकाउंटंट ऑफिसर जे आहेत शासनाचे क्लास वन ते जरी असतील तर त्यामध्ये जर कुचराई झाली असेल किंवा त्यामध्ये अनियमितता झाली असेल तर निश्चितच त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
साहेब माझा प्रश्न असा आहे की गेले दीड महिने या ति मालेगाव महानगरपालिकेच्या तिजोरीची चावी अकाउंटंटकडे असती, आपल्याकडे असती, आपल्या थ्रू त्यांच्याकडे तो व्यवहार होतो. आणि दीड महिना जर कधी डे बुक मेंटेन झालं नाही तर याच्यात नैतिक जबाबदारी म्हणून आपणही याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे असं देखील मला वाटतं. आणि नैतिक ती जबाबदारी स्वीकारून आपणही कुठेतरी कामात कमी पडल्याचं मला या ठिकाणी जाण प्रथम दर्शनी आढळून येतंय साहेब. मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक काम करतोय. आम्ही अशा प्रकारची स्टंटबाजी आणि याचे फोटोग्राफी, व्हिडिओ याच्यात तर कधी मला रस नाही आहे ना माझ्या पक्षाला रस आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान, आमचे या शहराचे प्रेरणास्थान शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे स्वतः या शहरात राहतात. या महानगरपालिकेचे ते मतदार आहेत आणि ते स्वतः या शहरात राहत असताना देखील अशा प्रकारचे जर कारभार या ठिकाणी चालू असेल तर मी निश्चितपणाने साहेब मी आपल्या समक्ष मी या गोष्टीचा खेद व्यक्त करतो. मी ही गोष्ट मंत्री महोदयांच्या कानावर सुद्धा टाकणार आहे, लेखी स्वरूपात माझी अर्ज देणार आहे आणि शासन स्तरावर मंत्री साहेबांनी नगर विकासपर्यंत याचा पाठपुरावा करावा. मी अशा प्रकारची विनंती मंत्री महोदयांना आज आजच्या आज मी करणार आणि या विनंतीला साहेब नक्कीपणे, साहेब कुठल्याही प्रकारचं चुकीचं धोरण स्वीकारत नाही, मंत्री महोदय कुठेही चुकीचं पाऊल टाकत नाही, कोणाला टाकू देणार नाही, याची सुद्धा आम्हाला शाश्वती आहे आणि मला विश्वास आहे की या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर तातडीने कारवाई करावी अशी मी विनंती आजच्या आज मंत्री महोदय नाशिकला आहेत, आता ते थोड्या वेळात पोहोचतील, मी त्यांच्याकडे याची तक्रार लेखी स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात करणार आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.